पॉलिटिकल प्रश्न आहे. वडगाव शेरीवरनं तुम्ही
ऐका ऐका, वडगाव वडगाव शेरीचा जो विषय आहे, खरं तर या विषयात वडगाव शेरी यायला नको, परंतु पुण्यातल्या तीन जागा आम्ही मागितलेल्या आहेत. क्रमांक एक ची जागा हडपसर, क्रमांक एक ची जागा हडपसर, क्रमांक दोन कोथरूड, क्रमांक तीन वडगाव शेरी आणि तीनही जागा आम्ही लढणार. आम्ही तो दावा सोडलेला नाही. आम्ही पारनेरच्या जागेवर सुद्धा आमचा दावा सांगितलेला आहे. श्रीगोंदा की पारनेर यावर चर्चा वरिष्ठ पातळीला सुरू आहे. महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते बसून त्यावर चर्चा करतील, परंतु मी पुणेकर म्हणून, पुण्यातली रहिवासी म्हणून आणि वडगाव शेरीतली रहिवासी म्हणून माझ्या भागात माझ्या पक्षाचं काय अस्तित्व आहे आणि त्यानुसार ती जागा मागावी की नाही मागावी याचा जो मला अहवाल मागितलाय त्यानुसार मी माझा अहवाल दिलेला आहे. आणि माझं म्हणणं आहे की वडगाव शेरी, कोथरूड आणि हडपसर या जागा आम्ही मागितल्या पाहिजे.
जागा मागायचं मेरिट काय? जागा मागायचं मेरिट काय? विधानसभेचं मतदान, लोकसभेचं मतदान, म्हणजे जागा मागताना जनरली आपली ताकद किती येते कागदावरती यावं लागतं ना डेटा. तसं आपलं मतदान किती झालेलं आहे, आपल्या उमेदवाराला आपला पाठिंबा.
मी आपल्याला जरा आठवण करून दिली पाहिजे, नागपूरच्या राखीव मतदारसंघातनं ज्या रश्मी बर्वे निवडून आल्या ना, रश्मी बर्वेंचे मिस्टर निवडून आले, त्या रश्मी बर्वेंचं आधीचं जे तुम्ही जे म्हणता ना इलेक्ट्रल मेरिट, तर त्या ग्रामपंचायतीला सरपंच होत्या, तिथून सुरुवात आहे.
नाही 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 पक्षाच्या जागे इंडिव्हिज्युअल बद्दल नाही.
ऐका ना ऐका ना, आणि असं करून कृपया शिवसेनेचा आवाज कुणी दाबू नये, शिवसेनेला असं करून त्याच्या जागा कुणी हिसकावून घेऊ नये. आम्ही त्या जागा मागणार आहोत.
वसंत मोरे खडकवासल्यातून तयारी करतायत, तुम्ही तीन मतदारसंघ.
एक एक मिनिट, एक मिनिट, थांबा थांबा, चांगला प्रश्न आहे, थांबा थांबा थांबा, ऐका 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 ऐका. खडक खडक वाचल्याचा तुम्ही प्रश्न विचारला, त्यावर उत्तर देणं गरजेचं आहे. तुम्ही जो विचार करताय तो पुणे जिल्हा म्हणून करताय, आम्ही जो विचार करतोय तो लोकसभा निहाय विचार करतोय. खडकवासला हा बारामती लोकसभेमध्ये येतो. आम्ही जेव्हा पुणे लोकसभेचा विचार करतो त्यावेळेला कसबा, पर्वती, शिवाजीनगर, वडगाव शेरी, कोथरूड असा आम्ही विचार करतोय. त्यामुळे खडकवासला हा जेव्हा आम्ही मागू त्यावेळेला तो बारामती लोकसभेतून मागू.
अहवालाचं मेरिट सांगा.
अहवालाचं मेरिट ऐका ऐका, आमचे आमचे संजय भोसले तिथे तीन वेळाचे नगरसेवक आहेत.
ते आपण कशाच्या आधारावर तीन जागा
पुणे महापालिकेचा गटनेता तिथं राहतोय हे समजून घ्या. सतीश मुळीक सारखे अत्यंत अत्यंत जुने जाणते नगरसेवक तिथेच आहेत. सागर माळकर सारखा नगरसेवक हा तिथूनच झाला होता. वार्ड क्रमांक एक चा भाजपकडून निवडून आलेले किरण जठार या नगरसेविका या आता आमच्या सोबत आहेत. महाविकास आघाडी म्हणून तिथे आमची ताकद निश्चितपणे आहे. महत्वाचं सचिन भगत वगैरे तर आहेत, आणि सुषमाताई ज्या जिल्ह्यातनं येतात त्या जिल्ह्याचं तब्बल त्रेसष्ट हजाराचं मतदान सध्या वडगाव शेरीमध्ये वास्तव्याला आहे. अजून काही कॅल्क्युलेशन?
ही जागा सुषमाताईंना हवी आहे का? म्हणजे जागा सुषमाताईंना हवी आहे म्हणून अहवालात नमूद केली आहे का?
<laughs> Good question. लक्षात घ्या, मी एक जागा मागत नाहीये, मी मागताना तीन जागा मागते. मी फक्त पुण्याबद्दल बोलत नाही. मी जेव्हा बीडबद्दल बोलते त्यावेळेला मी असं म्हणते की मला माजलगावही हवं आहे आणि गेवराई हवी आहे. किंवा जेव्हा आम्ही अमरावतीबद्दल बोलतो तेव्हा दर्यापूर पाहिजे, बडनेरा पाहिजे. आम्ही जेव्हा हिंगोलीबद्दल बोलतो तेव्हा हिंगोली शहर, किनवट, कळमनुरी पाहिजे. मी माझ्या पक्षाची जबाबदार पदाधिकारी म्हणून वैयक्तिक एका जागेसाठी नाही तर पक्षाला कोणत्या कोणत्या जागा मिळाव्यात त्यासाठी भूमिका मांडते.